नमस्कार, MAVAL 24 तासमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. सोमाटणे फाटा ते बेबड ओव्होळ रस्त्यादरम्यान परंदवडी हद्दीमध्ये ओढा बुजल्यामुळं रस्त्यावरनं मोठ्या प्रमाणात पाणी वाहत आहे. या ठिकाणी 2 ते 2.5 फूट पाणी असल्यामुळे नागरिकांची मोठ्या प्रमाणात गैरसोय होत आहे. दरवर्षी या ठिकाणी रस्त्यावरनं पाणी वाहत असतं आणि नागरिकांची गैरसोय होते. यामध्ये अपघाताचे प्रमाण वाढत आहेत आणि याच पाण्यामध्ये साप, विंचू असल्यामुळे नागरिकांच्या जीवितास धोका झालेला आहे. मावळामध्ये पावसाला सुरुवात झाली की या ठिकाणी ओढा बुजल्यामुळे जे पाण्याचा प्रवाह आहे तो रस्त्यावरून सुरू होतो. यामुळे रस्ता खराब होतो आणि रस्त्यामध्ये खड्डे पडल्यामुळे नागरिकांच्या गाड्या आदळत आहेत. जे पादचारी आहेत त्यांच्या अंगावर पाणी उडत आहे. तर लवकरात लवकर सार्वजनिक बांधकाम विभागाने या ठिकाणी जो ओढा आहे तो ओढ्याचा मार्ग व्यवस्थित करून रस्त्यावरनं जाणारं पाणी हे काढून देण्याची मागणी नागरिकाकडनं होत आहे. MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे. धन्यवाद.